INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी 2 डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट अंबरनाथ शहर प्रभाग क्रमांक 23च्या अधिकृत उमेदवार अक्षया अरुण जाधव तसेच रेशमी विवेक पठारी यांनी दिनांक 23 नोव्हेंबर रोजी त्यांच्या प्रभागातील हनुमान मंदिरात जात पूजा अर्चनेच्या अनुषंगाने सदर कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती लावणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा ठाणे जिल्हा ग्रामीण प्रभारी अध्यक्ष किसनराव तारमळे तसेच अंबरनाथ शहराध्यक्ष तथा उमेदवार सदाशिव मामा पाटील, सचिन सदाशिव पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार अश्विनी सचिन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचाराचा नारळ फोडला. सदर प्रसंगी अरुण जाधव तसेच माजी पोलीस अधिकारी केशवराव मोरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष किसनराव तारमळे तसेच शहराध्यक्ष सदामामा पाटील तथा उपस्थित मान्यवरांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा ठाणे जिल्हा ग्रामीण प्रभारी अध्यक्ष किसनराव तारमळे यांनी अंबरनाथ नगरपालिका निवडणुकीअंतर्गत प्रभाग क्रमांक 23 चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे अधिकृत उमेदवार अक्षया अरुण जाधव तसेच रेशमी विवेक पठारे यांना आगामी येणाऱ्या निवडणुकीअंतर्गत विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच कोणत्याही परिस्थितीत विजय हा आमचाच असा दृढ संकल्प करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव तसेच पक्षप्रवक्ते आनंद परांजपे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली टाकण्यात आलेल्या जिल्हाध्यक्षपदाच्या जबाबदारीच्या अनुषंगाने अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याचा मानस यावेळेस किसनराव तारमळे यांनी व्यक्त केला. तसेच कोणत्याही परिस्थितीत सत्तांतर घडवीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अश्विनी सचिन पाटील याच निवडून येतील असा ठाम विश्वास देखील यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा ठाणे जिल्हा प्रभारी ग्रामीण अध्यक्ष किसनराव तारमळे यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
जे करतील ना ते आपले आप्पा माऊली करतील.
आमचे अध्यक्ष आहेत शहराचे अध्यक्ष आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचा आधी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा, अजित दादा, एकच वादा, एकच वादा.
आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी.
उमेदवारांचा.